औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात किती काळ किती वर्ष राहील हे येत्या काळात दिसून येईल नितेश राणे औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात किती काळ किती वर्ष राहील हे येत्या दिवसात दिसून येईल या संदर्भात राज्याचे प्रमुख योग्य वेळी निर्णय घेतील मात्र गडक किल्ल्यांवरचे अतिक्रमण जेव्हा जेव्हा काढले तेव्हा मीडियाला सांगून काढलेले नाही त्यामुळे आताही आमचे सरकार योग्य वेळी योग्य निर्णय घेईल आणि तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल असं सूचक विधानमंत्री नितेश राणे यांनी केलेलं आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरील सरकारकडून तो प्रस्ताव जो अल्पनिधीचा प्रस्ताव जो तुम्हाला असं वाटतो त्या संदर्भात मी तिकडच्या प्रमुख मान्यवरांच्या संपर्कात आहे किती किती चा चा त्या प्रस्तावाचा पाठपुरावा मी स्वतः राज्य सरकारकडे करतो आहे औरंगाबाची कबर किती वर्ष किती काळ आमच्या महाराष्ट्रात राहील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच पण आमच्या शिवरायांच्या ह्या मंदिरासंदर्भात जे आपण उल्लेख केलेला आहे त्या बाबतीमध्ये आमचं सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल जेणेकरून तुम्हाला ही प्रश्न विचारण्याची वेळ येणार नाही औरंगजेबाची उखरून टाकण्याची मागणी होते आ, ती मागणी केली आहे तुम्ही काय सरकारच्या बाबतीमध्ये सरकार, सरकार शेवटी काय भूमिका घेते सरकारचे प्रमुख योग्य वेळी निर्णय घेतील फक्त मी त्या दिवशी बोललो आजही बोललो बोलतो जेव्हा जेव्हा गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण काढलेलं आहे तेव्हा तुम्हाला सांगून काढलेलं नाही आमचे पोलीस खातं आमचं सरकार योग्य वेळी निर्णय घेतील आणि सर्वात पहिले तुम्हाला ब्रेकिंग न्यूज भेटेल मग त्याची वाट पाहा बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सिंधुदुर्ग